मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील मुंबई दौरा निघाले असून पुणे पोलिसांकडून मोर्चाच्या मार्गावर कडक बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे.
दिनांक 23 जानेवारी रोजी रांजणगाव येथील मुक्कामानंतर जरांगे पाटील आणि मराठा समाजातील बांधव नगर रोडवरून कोरेगाव भीमा येथून पुणे शहर पोलिसांच्या वाघोली येथील हद्दीत दाखल होणार आहेत. सकल मराठा बांधव खराडी वाघोली मध्यस्थानी असणाऱ्या चोखी ढाणी रोडवरील सातव पाटील परिवाराच्या 100 ते 125 एकरच्या मैदानात मुक्कामी असणार आहे. त्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था, लाईट व्यवस्था, प्रसाधनगृह, रुग्णवाहिका, पाण्याचे टँकर, आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार असल्याची माहिती समन्वयक यांनी दिली आहे. परिमंडळ 4चे पोलीस उपायुक्त विजयकुमार मगर यांच्यासह 2 पोलीस उपायुक्त, 6 सहाय्यक पोलीस आयुक्त, 28 पोलीस निरीक्षक, 123 सहाय्यक पोलीस निरीक्षक, उपनिरीक्षक तसेच 1000 पोलीस कर्मचारी, गृहरक्षक दलाचे जवान, राज्य राखीव पोलीस दलाच्या 2 तुकड्या बंदोबस्तास राहणार आहेत. रोड बंदोबस्त करून 24 जानेवारी रोजी मोर्चा पुढील मुक्कामासाठी मार्गस्थ होणार आहे, अशी माहिती 4 झोनचे पोलीस उपायुक्त विजय मगर यांनी दिली आहे. NTV news Marathi, Wagholi, Pune.